ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. बबिता पिसाट म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. खूप सुंदर अनुभव. अकोल्यावरून त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. म्हणजे त्यांचं माहेर अकोला नाही आहे, सासर आहे त्यांचं अकोला. आणि त्या म्हणतात की मी खूप श्रीमंतीत वाढले लहानपणापासून. गेले सतरा वर्ष मी आईंच्या मार्गामध्ये आहे. लहानपण म्हणजे सातवी ते आठवीपर्यंतचा काळ, म्हणजे आठवी संपेपर्यंतचा काळ खूप श्रीमंतीत आमचा गेला. आणि अचानक वडिलांची सर्व्हिस गेली, त्यांच्यावर म्हणजे ह्याचा आरोप केला गेला आणि सर्व्हिस गेली त्यांचा त्यांची तुम्ही समजू शकता कशासाठी. तर असं झाल्यानंतर खूप वाईट दिवस आले. तर त्या म्हणतात की मी वडिलांना पाठीशी घालणार नाही, होत्या चुका, नाही असं नाही, ती ती वेळ येण्याला वडील कारणीभूत होते. हे मान्य करायला सुद्धा खूप मोठी ताकद लागते, हे विचारात घेतलं पाहिजे. हे मान्य करायला खूप मोठी ताकद लागते. तर त्या म्हणतात आईनं म्हणजे आईनं ह्या गोष्टींना आधीपासून विरोध केलेला होता, पण वडिलांनी ऐकलं नाही आणि त्याचा कुठंतरी आम्ही भागीदार झालो, का तर त्यांचा पैसाच आम्ही वापरत होतो आणि आम्हाला पण ते भोग भोगायला लागले मग. आणि खूप वाईट दिवस आले, म्हणजे वाईट म्हणजे ते दिवस विचार न करण्यापलीकडं. पण त्या काळात म्हणतात ज्यावेळेला वाईट वेळ येतात त्यावेळेला आपल्याला काहीतरी देवाचं किंवा गुरूंचं हे सगळं करण्याची बुद्धी सुचत्या. जोपर्यंत चांगलं असतं तोपर्यंत माणूस काय बघायला जात नाही, हां आपलं सगळं चांगलं आहे काय असलं बघायला जात नाही. पण ज्यावेळेला वाईट वेळ येतं आणि अशी वाईट वेळ आल्यानंतर आईच्या एका रिलेटिव्हजमधल्या बाईनं सांगितलेलं होतं म्हणतात, म्हणजे फार लांबचं होतं ते नातं, तर त्यांनी सांगितलं की तू जरा आईंचं वगैरे आमच्या कर भजन वगैरे ते, आणि ते काय असं हे नाही आहे, तू त्यांनी क्लिअर कट आधीच सांगितलेलं, ह्यातनं दिवस चांगले येतील पण ते लगेच येतील असं नाही आहे, किंवा तू जर असं तोडगे, आई सगळीकडे असं काहीतरी विचारपूस तेन करायची, असं देवाला इकडच्या तिकडच्या असं म्हणजे आपण म्हणतोय ना का कुणी काय केले का वगैरे, असं सगळीकडे चौकशी करायची आई, सगळीकडे काहीतरी उपाय तापाय सांगितले की पैसा खूप लागायचा. आणि आ आमची फायनान्शियल कंडिशन त्यावेळेला तशी नव्हतीच की काहीतरी उपाय करावे, का तर वडील असं दुसऱ्या ठिकाणी कामाला चाललेले होते आणि आम्हाला आधीपासून चांगल्या ह्याच्यात राहायची सवय झालेली. हे दिवस आम्हाला दिसल्यामुळं ते ॲडजस्ट करणंसुद्धा आम्हाला फार त्रासाचं व्हायला लागलेलं होतं म्हणतात. आणि आम्ही दोघं तिघं भाऊ बहीण खाणारे, आई वडील, आणि वडिलांच्या मा माहेरी म्हणजे वडिलांच्या आईवडिलांना पण पैसे द्यावे लागायचे. तर हे सगळे ॲडजस्ट होणारच नव्हतं. आणि खूप खूप वाईट, म्हणजे तुम्हाला खरं सांगू का म्हणतात की एक गरिबीतनं श्रीमंती आलेली माणूस पचवू शकतोय, पण श्रीमंतीतनं एकदम गरिबी आलेली माणसाच्या पचनी पडत नाही. आणि खूप आम्ही रडायचो, खूप त्रास व्हायचा ह्या गोष्टींचा. आमचं स्वतःचं घर विकायला लागलं आम्हाला म्हणतात त्या, आणि भाड्याच्या घरात आम्ही राहायला लागलो. तिथं अशा पद्धतीचं की म्हणजे सगळे आपण म्हणतोय ना गल्ली, तशा टाईपमध्ये होतं, घराला घरं. आणि एवढ्या मोठ्या बंगल्यातून आम्ही ह्याच्यामध्ये आलो राहायला. खूप बेकार परिस्थिती झालेली होती म्हणतात. आणि मग आईला आईनं असं काहीतरी इकडं तिकडं विचारलं की पैसे द्यावे लागायचे तिथं असं म्हणजे. मग आईनं तसले एक दोन वेळा केलं तरी पण इकडचं तिकडचं उसणं पासणं असं करून आईनं केलं, पण त्याच्यातनं काही हे झालं नाही म्हणतात. का तर आपली कर्म ज्या वेळेला येतात ना परतफेडीवर त्याला खूप वाईट असतंय म्हणतात त्या. आणि मग ह्याच्यामुळं मुलाबाळांना आणि खरं आपल्या परिवाराला सुद्धा भोगायला लागते एकाचा गोष्टीचं, म्हणजे एका व्यक्तीचं करणं. आणि त्यामुळं त्या म्हटल्या, मग आईला त्या रिलेटिव्हजने सांगितलं, खरं तुला सांगते मी म्हटल्या की तुला मी चा सांगते की तू जर केलंस ना तर दिवस कधी ना कधी चांगले येणार, पण त्याच्यासाठी असं नाही की तू आज केलेस आणि उद्या तुला काहीतरी मिळेल, असा हा मार्ग नाही आहे. पण सोन्याचे दिवस येणार मात्र खरं, तू नेटानं केलीस तर खूप चांगलं आहे असं त्याला त्या म्हटल्या. मग आई आई म्हटली काय काय करायचं. मग तिथंच जवळच आमच्या माहेरी म्हटल्या मंदिर पण होतं आणि अनायासे म्हणजे मंदिर म्हणजे दुसऱ्या मंदिरातच आईंचं केलं जायचं म्हणत्या. त्यांनी माहेराचं नाव नाही सांगितलं. मग त्या म्हटल्या आई चालली म्हणल्या आणि आमच्या इथं पण आहे म्हणल्या त्या का म्हणजे जे रिलेटिव्ज होते आमच्या इथं पण आहे गं, मला माहिती नव्हतं. मग तू जा मंदिरात, कसं असतंय बघ, सेवा घे. मग म्हटल्या आईनं दोन दोन सेवा करायला सुरुवात केली. संध्याकाळची नित्योपासना, सकाळचं प्रातस्मरण. आणि म्हणता आईने एका ह्याच्यात सांगितले ना, तेल चांगलं त तापलं ना मग मोहरी आणि जिरे वगैरे असं ते तडतडतंय. जो म्हणजे तोपर्यंत मन जोपर्यंत उद्विग्न होत नाही तोपर्यंत सेवा पण तेवढी ह्यानं होत नाही आपल्याकडनं चांगल्या दिवसांमध्ये. आणि तर मग तसं काहीतरी झालं म्हणतात आईचं. आणि आई सारखी नामस्मरण करत असायची. दिवसावर दिव दिवसावर संकटं येत होती, प्रत्येक दिवसाला अशी संकटं येत होती, पण आईनं ढळली नाही म्हणतात. आणि त्यातनं आम्हाला पण जोर जबरदस्ती ती नामस्मरणाला बसवायची. दर रविवारी बालोपासनेला पाठवायची की तुम्ही जायचंच, जोर जबरदस्ती आम्हाला बालोपासनेला तिघांना पण पाठवायची म्हणता आई. आणि स्वतःसुद्धा कधी तिनं नेमातखंड केलं नाही. सहा ते साडेसहा वर्ष म्हणतात इतके त्रासात काढले. वडील दुसरीकडे कामाला जात होते, लोकांचे टोमणे, आर्थिक परिस्थिती खराब, ह्या सगळ्या गोष्टीतून इतके भयानक दिवस. आणि एक वेळ भाकरी खायला नसली तरी चालेल, पण आपण म्हणतोय ना भ्रष्टाचार केला किंवा हे असं केलं म्हणून ह्या ह्याचं सगळं गेलं, असं ज्यावेळेला लोकांना माहिती पडतं आणि लोकं ज्यावेळेला तोंडावर सुद्धा कधी कधी बोलतात, अशी लोकं असतात म्हणतात की टोमणे मारून बोलतात किंवा नातेवाईकात अशी लोकं, त्या गोष्टींचा खूप जास्त आईला आणि आम्हाला त्रास झाला म्हणतात. आणि ते खायला नसलं तरी चालेल पण हे असलं नसावं त्या म्हणत होत्या. तर त्याच्यानंतर मग आम्ही सेवेत, आणि मलासुद्धा मी मोठी झालेले होते त्यामुळं मला पण कळत होतं, भावंड थोडी लहान होती पण त्यांनासुद्धा समजायला लागलं होतं की आई जे सांगायला लागल्या ते आपण केलं पाहिजे, का तर आपली परिस्थिती एवढी बेकार झालेली आहे आणि आपल्याला कुणाचा आधार नाही. आई म्हणायची असे बाकी बाकीचे उपाय टो टोन टोटके वगैरे करायला गेलं तिथं पैसा खर्च होतो आहे, काही व्हायचं आहे ते होऊ दे, तुमचं चांगलं होईल किंवा वाईट होईल, ह्या मार्गातनं हे हा मार्ग चांगला आहे. का तर आई पण शिकलेली होती, ज्यावेळेला आईंची प्रकाशनं त्यांनी तिनं वाचलेली होती त्यावेळेला तिला पूर्ण कळलेलं होतं की ह्यातनं चांगलं शिक्षण दिलं गेलेलं आहे. त्यामुळं मला रोज चरित्र वाचनाला बसवायची म्हटली, रोज पाच पानं ब वाचायचं, नामस्मरण करायचं. खूप जोर जबरदस्ती आई हे पहिल्या व वर्ष दीड वर्ष करून घेतली तिनं. आणि नंतर आम्ही आपसुकच आईंच्या मार्गात यायला लागलो. आम्हाला स्वतःमध्ये पहिला ग फरक हाच असतोय बरं का, ज्याला आपण गुरुमार्गात येतोय ना, पहिला फरक आपण आधी का नाही जगाला बदलायला जात असतोय, पण ज्याला आपण गुरुमार्गात येतोय ना तर त्यावेळेला आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल होताला आपण जाणवायला लागतोय आपल्याला. हा पहिला आपल्याला गुरु गुरूंनी दिलेला अनुभव असतोय. हा माझ्या बाबतीत तर मी मी ना हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते तुम्हाला, आपण जगाला आधी आपण सगळ्या जगाला बदलवायसाठी तू असं केलंस, तू तसं केलंस, आपण जगाला शिकवत असतोय, ह्यानं असं वागलं मग त्यांना तसं केलं. पण ज्यावेळेला आपण गुरुमार्गात येतोय ना त्यावेळेला आपण स्वतः बदलायला लागतोय, जगाला बदलवत बसायला लागत नाही आणि त्यामुळं आपण सुखी व्हायला लागतोय. ही पहिली गोष्ट होत्या. तर त्या म्हणतात तसंच काहीसं झालं. आणि मग त्या त्यावेळेला असे अनुभव अधनंमधनं यायचे की हां हा मार्ग आपल्याला सुखी करणार आहे, हे दे सांगण्यासाठी अनुभव येतात म्हणतात. पण जे खडतर जे भोग असतात ते भोगून सारल्याशिवाय गुरु सगळ्या गोष्टी निवारण करत नाहीत. तर मग असं होताना साडेसहा वर्ष सात वर्ष म्हणायला लागतील म्हणतात आईची सेवा चालू होती, सगळं अशीच सेवा चालू होती. आणि मग त्याच्यानंतर आमची आजी वारली म्हणतात. आजी म्हणजे आईची आई वारली म्हणतात. आईची आई वारल्यानंतर आईच्या आईकडे पण प्रॉपर्टी होती म्हणतात, पण मामा वगैरे सगळे होते म्हणतात, दोन मामा ते, आणि आपणच आईवडिलांना कधी काय दिलं नाही, त्यामुळे आई मागू शकत नव्हती काय म्हणला. पण आईंनी कृपा केली म्हणतात त्यावेळेला.
बरोबर आईचं जे सहा सात वर्षांची सेवा झाल्यानंतर आणि आई वारल्यानंतर ज्या वाटण्या होतात त्या वाटण्यांमध्ये मग म्हणतात आईला आईकडची प्रॉपर्टी मिळाली, लेक वारस म्हणून प्रॉपर्टी मिळाली. आईला अपेक्षाच नव्हती किंवा हे नव्हती, मिळेल असं हे नव्हतं, तरीसुद्धा म्हणतात तब्बल बारा लाख रुपये मिळाले म्हणतात. हे सगळं आईंची कृपा होती. म्हणजे आमचं सिच्युएशन अशी होती की म्हणजे आम्ही सगळे शिक्षण घ्यायला लागलेलो होतो म्हणतात. आणि त्यामुळं म्हणतात माझ्या शिक्षणासाठी आईवडिलांना पैसे घालायला पैसे मिळाले. आणि मग म्हणतात की इंजिनिअरिंग झालं, सगळं इतकं व्यवस्थित झालं म्हणतात. आणि इंजिनिअरिंग वगैरे सगळं झाल्यानंतर मग म्हणतात मी जॉबला लागले म्हणतात. आणि सगळ्या गोष्टी मग मी भावंडांची शिक्षणं पूर्ण केली व्यवस्थित. हे सगळं आईंच्या कृपेवर. त्याच्या त्याच्या ज्या वेळेला आईंचा मार्ग सापडला त्याच्यानंतर कधीही इतका त्रास होत होता सहा सात वर्ष, पण आईनं कधी तो मार्ग सोडला नाही आणि आम्हालाही सोडू दिला नाही. आणि ह्या ज्या वेळेला गोष्टी घडल्या ना, वडिलांचे पैसे ज्या वेळेला आईच्या आईचे पैसे ज्या वेळेला मिळाले, लेकवारस म्हणून जे बारा लाख रुपये मिळाले ना, त्यातनं माझं शिक्षण पूर्ण झालं. आणि थोडे पैसे जे राहिलेले होते, आम्ही एका साध्या एरियामध्ये तो छोटासा प्लॉट घेऊन ठेवलेला होता. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी सर्व्हिसला लागल्यानंतर भावंडांना त्यांनी शिक्षण हे केली. आणि तुम्हाला सांगतात म्हणतात मला सर्व्हिस लागल्यानंतर एक सहा साडेसहा ते पण तेवढाच काळ गेला, सहा साडेसहा वर्ष सात वर्ष म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर म्हणतात मी स्वतः घर बांधायला हे केलं. आणि मला खूप अभिमान आहे ह्या गोष्टीचा म्हणतात की मी आईंच्या मार्गातली आहे. आईंनी खूप जवळ घेतलं आम्हाला दास म्हणून. आणि आईंनी मला म्हणजे एवढी कुवत केली माझी की मी माझ्या आईवडिलांना निवारा बांधून देऊ शकू. आणि तुम्हाला खरं सांगते म्हणतात आईचं घर पूर्ण केलं मी, आईला टू बी एच के घर बांधून दिलं, तोपर्यंत माझ्या भावंडांची पण शिक्षणं झाली म्हणतात आणि ते पण सर्व्हिसला लागले. त्यामुळं स्टेबल झाले सगळ्या दृष्टीने, परत आर्थिक परिस्थिती जशी होती तशी. आणि हे सगळं व्हायला आईंचा मार्ग सगळ्यात महत्त्वाचा होता म्हणतात. त्यामुळं मी निश्चिंत झाले. मोठ भाऊसुद्धा हे झाल्यानंतर ते म्हणतात आणि खूप सगळं मग चांगलं झालं. भाऊजई पण सगळ्या सर्व्हिसवाल्या मिळाल्या. आईची आर्थिक वगैरे सगळी टेन्शनं गेली. मला खूप चांगला नवरा मिळाला म्हणतात. माझा नि नवरा पण इंजिनियर, मी पण इंजिनियर. आणि त्यामुळं आणि सगळ्यांचं खूप चांगलं झालं, भावंडांचं चांगलं झालं, माझं चांगलं झालं. आणि त्यामुळं आईवडिलांचं आपसुकच चांगलं होणार होतं म्हणतात. पण जे मार्ग जो मिळायचा होता ना तो जर मिळाला नसताना कदाचित आम्ही कधीच उभारू शकलो नसतो. आणि आईनी खूप मोठी कृपा केली. आज मी म्हणतात तीन टायमाच्या माझ्या घरात सेवा होतात म्हणतात. म्हणजे मी मी जरी एक टायमाची सेवा करीत असेल, एक टायमाची माझ्या सासूबाई करतात. आई मा माझ्या लग्नानंतर माझ्या सासूबाई आईंच्या मार्गात आलेल्या आहेत म्हणतात. आणि एक टायमाची सासूबाई माझ्या सेवा करतात, एक टायमाची मी सेवा करते आणि एक टायमाची माझी मिस्टर सेवा करतात. अशा तिन्ही टायमाच्या सेवा आमच्या घरामध्ये होतात म्हणतात. आणि खूप मग त्यामुळे माझ्या परिवारावर पण आ आईंची कृपा आहे. माझं भावंड, माझ्या भावजया, माझे आईवडील तर अजूनही करतात म्हणतात आणि सगळी सुखं त्यांना मिळाली. तर हे असे छान छान अनुभव येतात आणि त्याच्यासाठी आपण म्हणतोय ना लगेच येते असं नाही. सात सात वर्षांची, साडेसात सात वर्षांची सेवा, प्रदीर्घ सेवा ही काय मस्करीची सेवा नाही आहे. त्रासात सेवा करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. का तर त्रासात एकतर माणूस सेवेत खूप जास्त हे हे होतोय, नाहीतर पूर्ण सेवा सोडून तर देतोय. तर ह्या दोन्ही गो गोष्टींपैकी कुठली तरी गोष्ट नाही झाली पाहिजे. त्रासा हे सॉरी त्रासात सेवा सोडणं ही गोष्ट नाही झाली पाहिजे. त्रासात जेवढी जास्त तुम्ही सेवा कराल तेवढा जास्त मेवा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.